नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने बरेच दिवस झालेले, बरेच दिवसापासून कृषी विभाग हा चार्जिंग पंपासाठी बऱ्याच दिवसांना बॅटरी ऑपरेटर पंपासाठी बऱ्याच दिवसापासून अर्ज मागवत होता आणि अर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना मुदतवाढ 2-3 वेळेस कृषी विभागाने दिलेली आहे आणि क्षमतेपेक्षा जास्त अर्ज आल्यामुळं कृषी विभागानं याच्यात लॉटरी पद्धतीने निवड करून हे चार्जिंग बॅटरी ऑपरेटेड पंप दिलेले. आता याची आपण माहिती बघू. तर सुरुवातीला हा बॅटरी टाकीचा चार्जिंग पंपाचा हा जो फवारणी पंपाचा बॉक्स आहे याची पॅकिंग तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, असा बॉक्स आहे. त्याच्यानंतर या अशा पद्धतीची टाकी आहे आणि याचा जो गट्टू आहे चार्जिंगचा बॅटरी, तर हा 12 बाय 12 12चा आहे. त्याच्यामुळं चार्जिंग पण याची चांगली टिकेल. त्याच्यानंतर त्यासोबत काय काय आलेलं आहे ते बघू शकता. ही नळी आहे, हे जे तर आपल्याला काय एखाद्या वेळेस चार्जिंग पंपामध्ये नसली तर हे त्याच्यासाठी पंप आहे आतला आणि जे त्याचं हँडल आहे, एखाद्या वेळेस बॅटरी डाऊन झाली पंपाची तर त्याच्यासाठी आपण हे हँडलच्या मदतीनं सुद्धा आपण फवारू शकतो. त्याच्यानंतर हे आपलं हँडल आहे पंपाचं, त्याच्यासाठी वरती लावण्यासाठी लॉक आहे वरलं. त्याच्यानंतर हे 8 छिद्री नवजेल आहे, याला 8 छिद्रे आहे आणि हे बेल्ट आलेले आहे त्याच्यासोबत. आणि हे एक 4-5 प्रकारचे हे नवजेल आहे. तर हे नवजल आपल्याला वेगळ्या वेगळ्या पिकात वेगळे वेगळे नवजल वापरायला लागते. त्या पद्धतीने हे 4-5 टाकी सोबत नवजल दिलेले आहे. आणि हे आतलं फिल्टर आहे, जे मोटरपासून मोटर पाणी वढते तिथे हे फिल्टर असतं, डबल फिल्टर. जे सिंगल फिल्टर आहे आपलं हे वरलं, हे आपण पाणी वाचल्यानंतर याच्यातून पाणी फिल्टर होऊन खाली जातं. पण याच्यातून जर एखाद्या वेळेस समजा कचरं गेलं त्याच्यासाठी आपल्याला हे छोटं फिल्टर आहे, हे आपल्याला खाली मोटरपाशी लावावं लागतं. याच्यातून एखाद्या वेळेस जर गेलं वरतून तर याच्यातून आतमध्ये जात नाही ना, आपलं नवजल लॉक होत नाही.
आता याला आपण एकदा आता सगळं साहित्य फिट करून घेऊ आणि त्याच्यानंतर तुम्हाला फवारा कसा चालतो ते पण मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर हे हाय स्पीड बटन आहे, हे जर आपण टाकलं तर पूर्ण क्षमतेनं हे पाणी फेकतं. आणि हे कंट्रोलर आहे, आपल्याला जसं प्रेशर पाहिजे त्यानुसार आपण याच्यात ॲडजस्ट करू शकतो. आणि हे चार्जिंग सॉकेट आहे, याच्यासोबत चार्जर पण आलेलं आहे, आपण ते ऑलरेडी यूज पण केलेलं आहे. त्याच्यानंतर फवारणी करतानाचे काही सूचना दिलेल्या आहे याच्यावरती. तळाचा निर्देशक तपासा, हलका हिरवा दिवा चार्ज केलेली बॅटरी दर्शवतो, लाल दिवा बॅटरीला चार्जिंगची गरज दर्शवतो. आणि उपयुक्त इशारा, एक अतिरिक्त बॅटरी तुम्हाला कमी वेळ मर्यादित करू देते. एक स्प्रेयर वापरात असताना दुसरा चार्जिंग होऊ शकतो. पॉइंट नोझल सेफ दिशेने लोक आणि जनावरांपासून दूर ठेवा आणि प्रतिकूल वाऱ्यावर कधीही फवारणी करू नका. हे आता समजा आपलं रेग्युलरचं आहे. फवारणी थांबण्यासाठी क्लचवर हँडल सोडा, जे आपण दाबतो सोडतो ते. नियमित स्पीड कंट्रोलर किमान कमी करा. दोन्ही चालू बंद स्विच चालू करा. आणि फवारणी झाल्यानंतर ही महत्त्वाची सूचना दिलेली त्यांनी, टाकी स्वच्छ करा, रबरी नळी, क्लच, लान्स आणि नोजल वापरल्यानंतर वितरित करा. अशा बऱ्याच याच्यावरती माहिती दिलेली आहे. चला तर मित्रांनो, आता आपण याला चालू करून याचा आता आपण प्रेशर बघू. चांगल्या प्रकारचं प्रेशर याला पण. तर असे चार्जिंग पंप कोणाला कोणाला भेटले नक्की कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.